Gangapur तालुक्यातील कोळघर फाटा ते घोडेगाव शहापूर या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले जात आहे. संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराच्या संगनमताने हे काम अंदाजपत्रकानुसार करण्यात येत नसल्याने या कामाची उच्चस्तरीय चौकशी करून अंदाजपत्रकानुसार काम करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. गंगापूर तालुक्यातील कोळघर फाटा ते घोडेगाव शहापूर या रस्त्याचे मजबूतीकरण आणि डांबरीकरण करण्याचे काम जवळपास 7 कोटी रुपये खर्च करून 7 किलोमीटरचे काम केले जात आहे. संबंधित बांधकाम विभागाकडे परिसरातील नागरिकांनी रस्त्याचे काम अंदाजपत्रकानुसार करावे म्हणून अनेक तोंडी आणि लेखी तक्रारी केल्या आहे, परंतु बांधकाम विभागाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याने हे काम बिनबोभाट निकृष्ट दर्जाचे होत आहे. रोडच्या कामासाठी खदानीचा दगड वापरणं आवश्यक असताना विहिरीच्या दगडाची खडी तयार करून त्याचा वापर केला जात असल्याचं येथील नागरिकांनी सांगितलं आहे. तसेच माती मिश्रित मुरुम दबाई न करता काम केले जात आहे. या सर्व कामाची चौकशी करून काम अंदाजपत्रकानुसार करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.